नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या उपवासाच्या थे सिरीजपैकी आज एक मी नवीन पदार्थ दाखवते तुम्हाला, उपवासाचे पराठे. पराठ्यांसाठी या इकडे मी घेतलेले एक वाटी उपवासाचे भाजणीचं पीठ, एक बटाटा उकडून बारीक मॅश करून घेतला आहे, थोडी कोथिंबीर आहे, थोडी मिरची आहे, म्हणजे एक हिरवी मिरची तिखट आणि एक पोपटी मिरची फिक्कीवाली बारीक चिरून घेतली आहे, चवीनुसार मीठ आणि थोडी ज जिरे पावडर. हे पीठ सगळं मी पाणी घालून मळून घेणार आहे, थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहे. अशा प्रकारे हे पीठ मळून झालेले आहे आपलं. अशा प्रकारे हे इथे मी एक रोल घेतला आहे करायला. थोडंसं सुक्कं पीठ वापरून मी हाताने जेवढं जमेल तेवढं थापून घेते आणि मग मी लाटण्याने थोडंसं फिरवणार आहे. एक पराठा मी करून घेतलेला आहे, तो मी इथे शेकत ठेवला आहे आणि दुसरा हा मी स्वतः करते परत. कुठे चीर वगैरे पडली असेल तर आपल्या बोटाने अशी थोडी सारखी करून घ्यायची. तुम्ही हवी असेल तर लाटण्याने पण थोडं लाटू शकता. थोडंसं मी लाटून घेतलं आहे. आपला हा पराठा जो आपण शेकवत होतो हा शेकून झालेला आहे. हा काढते मी आणि आपला हा पराठा शेकत ठेवते. एक एखाद मिनिटभरामध्ये पराठा व्यवस्थित शेकून होतो. त्याला खालून छान सेटल होऊन देऊ दे, मग आपण तो चेंज करूया, पलट मारूया. थोडंसं तेल लावून घेऊया, दोन्ही बाजूने छान खरपूस शेकून घेऊया.
उपवासाचा पराठा आणि मसाला दही बनवले मी येथे. दह्यासाठी मी दही, थोडंसं जिरे पावडर, थोडी साखर, थोडं मीठ आणि थोडी कोथिंबीर वापरली आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. या पराठ्यांबरोबर हे असं दही, मसाला दही खूप छान लागतं. चला या मग खायला उपवासाचे पराठे आणि मसाला दही.